छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील पूर्णा नदीकाठी वसलेले दिगाव हे छोटेसे गाव असून कुस्ती क्षेत्रात फार मोठा वारसा या गावाला लाभला आहे. या गावातील पहिलवानांमुळे या गावाची तालुक्याची ओळख राज्यभर आहे. आजही वयस्कर लोक राज्यात कोठेही भेटले तर वाळ्याचे बंड्याचे दिगाव म्हणून या गावाची ओळख सांगतात. बघूयात या वाळू बंडू आणि बहेरू पैलवानाची थोडक्यात माहिती.
पूर्वी घरोघरी एकतरी पैलवान या गावात असायचा. 1995 अगोदर जन्म झालेल्या पिढीला प्रत्यक्ष या व्यक्तींना आणि त्यांच्या कुस्त्या बघण्याचं भाग्य मिळालंय. गरीब परिस्थितीत मल्लविद्या जोपासली. गरिबी, अन्नधान्य टंचाई त्या काळी असताना सुद्धा मल्लविद्या जोपासली असून दिगावचे पैलवान म्हटले की सगळ्यांना धडकी भरायची असे जुने जाणते लोक सांगतात. आजही या महान पैलवानांच्या साक्षीने दिगाव येथे भव्य कुस्तीचा आखाडा पार पडतो. एकाच गावातील तीन पैलवान असून यांच्या नावाने गावाची ओळख निर्माण झाली आहे. गावासह परिसरात अनेक पैलवान यांनी घडवले आहेत. त्यांच्या शिष्यांनी अनेक कुस्त्या राज्यभर खेळून परंपरा कायम जोपासली आहे. त्यामुळे कुस्ती स्टेडियमची मागणी गावकरी करतात, जेणेकरून विविध स्पर्धेत सहभागी होणाऱ्या तरुणांना याचा लाभ मिळेल. पुरस्कृत मल्ल पैलवान कैलासवासी वाळूबा सदू जाधव हे महाराष्ट्र केसरी पुरस्कृत आणि पंजाब हिंद केसरी पुरस्कृत मल्ल पैलवान आहे. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर कुस्ती खेळून जिंकून विजय मिळवला आहे. तर कैलासवासी बंडू येडू चव्हाण हे एकाच गावातील दोन पैलवान अतिशय जिवलग मित्र, तसेच देशात अनेक ठिकाणी सोबत जात येत आणि कुस्त्या खेळत जाईल तिथे गाव तालुक्याचं नाव उज्ज्वल करत होते. त्यामुळे राज्यभर नावाजलेले वाळू बंडू यांचे नाव होते. कैलासवासी भगवान शंकर खरात हे देखील सोबत कुस्त्या खेळत होते. असे हे एकाच गावातील तीन मल्ल पैलवान असून त्या काळात संपूर्ण राज्यभर यांनी ओळख निर्माण केली होती. आजही वाळू बंडू बहेरू पैलवानाचे गाव म्हणून दिगावला लोक ओळखतात. रजाकारी काळात वाळूबा जाधव आणि बंडू चव्हाण हे स्वातंत्र्य सैनिक देखील होते. रजाकारांनी अन्वित अत्याचार चालू केले होते. या संकटात सुद्धा या पिढीने पैलवानांनी सहकार्य करीत योगदान दिलं होतं. त्यांना स्वातंत्र्य सैनिक प्रमाणपत्र देऊन सन्मानित देखील करण्यात आलं होतं, अशी माहिती जुने जाणकार नागरिक सांगतात. येथील ग्रामस्थांनी त्यांचे कुस्ती क्षेत्रातील शौर्य कामगिरी, स्वातंत्र्य सैनिक आणि गावाचे नाव कायमस्वरूपी उंचावले असून युवा तरुणांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने या तीन पैलवानांची समाधी देखील बांधली आहे. तसेच आता नवीन बांधकाम देखील सुरू आहे. गावातील युवा तरुणांनी त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी, गाव आणि देशाचं नाव मोठं करावं असं मत ज्येष्ठ मंडळींनी व्यक्त केलंय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार. स्वातंत्र्यपूर्व काळापासून कन्नड तालुक्यातील दिगाव या गावी हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या मनसूर शावाली यांच्या उर्सानिमित्त इथं दरवर्षी कुस्त्यांचा जंगी सामना आयोजित केला जातो. निजाम कालावधीपासून पूर्वीपासूनच इथं फार मोठ्या कुस्तीचं एक नावलौकिक झालेलं होतं.
वाळू बंडू पैलवान यांचं गाव म्हणून दिगाव हे ओळखले जातं. पूर्वीच्या निजाम राजवटीपूर्वी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळी त्यांनी हिंद केसरी, पंजाब केसरी यासारख्या महत्त्वाच्या कुस्त्यामध्ये सहभाग नोंदवून विजय प्राप्त केलेला आहे. आजही महाराष्ट्रभरामध्ये वाळू बंडू पैलवान यांच्या नावाने या गावाची ओळख आहे. आज त्यांच्या स्मरणार्थ दिगाव गावामध्ये पंचमीच्या दिवशी दरवर्षी हा आखाडा आयोजित केला जातो. यामध्ये मोठ्या संख्येने राज्यभरातून विविध पैलवान सहभागी होतात. तसेच आज सर्व ग्रामस्थांची शासनाकडे एकच छोटीशी मागणी आहे की या वाळू बंडू पैलवान, बहेरू पैलवान यांच्या स्मरणार्थ या गावाला एक क्रीडा संकुल मंजूर करण्यात यावं आणि कुस्ती प्रथा आणि अनेक क्रीडा प्रकार जोपासण्यासाठी निधी मंजूर करावा, ही विनंती सर्वत्र ग्रामस्थ या माध्यमातून करत आहेत.